अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आपल्या सर्वांना माहिती आहे सोमवारी आहे सोमवती अमावस्या आणि ह्या अमावस्येच्या दिवशी दिवसाला खूप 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 अति अति महत्त्वाचा मान दिलेला आहे, कारण हा दिवस अनन्यसाधारण पद्धतीने आपल्याला खूप महत्त्वाचा मानायचा आहे. कारण ह्या दिवशी केलेल्या सेवा, ह्या दिवशी केलेले उपाय आवर्जून उपाय फलित होतात. आणि त्याचबरोबर ह्या दिवशी आपण जेव्हा आपल्या पितरांना तर्पण करतो, त्यांच्या त्यांचा स्मरण करतो, त्यांची त्यांचं स्मरण करतो, त्यामुळे आपले पितृसुद्धा खूप प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. त्यामुळे बघा, पितरांचे देवता महादेव, महादेवांना आपल्याला ह्या दिवशी प्रसन्न करायचं आहे. आणि अगदी महत्त्वाचं म्हणजे बघा, लक्षात घ्या, सोमवती अमावस्या म्हणजे आलेली आहे सोमवारी आणि सोमवती अमावस्या भरपूर महत्त्वाची मानली जाते, कारण ह्या दिवशी सोमवती अमावस्या असल्यामुळे सोमवार हा शंकराचा दिवस असतो आणि शंकराला ह्या दिवशी प्रसन्न केलं की शंकर हे देवता आहे पितरांचे आणि पितृ त्यामुळे प्रसन्न होतात, भगवान शंकर प्रसन्न होतात जर का त्यांची आपण सेवा ह्या दिवशी भरभरून केली. तुम्हाला खूप साध्या सोप्या पद्धतीने तुमच्या अमावस्याच्या गोष्टी करायच्या आहे. मी कालच्या व्हिडिओमध्ये अमावस्येला नक्की महिलांनी घरात काय काय करावं, काय काय नाही, कोणत्या कोणत्या पद्धतीने करावं हे सगळं मी काल सांगितलेलं आहे. तर त्यामध्ये राहिलेल्या गोष्टी होत्या की घरातली फरशी पुसावी की नाही, तर हो, तुम्ही ह्या दिवशी फरशी पुसू शकता. तुम्हाला फक्त फरशी पुसताना घरात खडे मीठ टाकायचं आहे, साधं मीठ नाही, खडे मीठ घ्यायचं आहे. थोडं थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि ते टाकून तुम्हाला तुमच्या घरातली फरशी पुसायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे करू शकता. कुठलीही साफसफाई ही अमावस्येच्या दिवशी करू नये, आदल्या दिवशी करावी आणि त्या दिवशी सगळ्या सेवा कराव्या, कारण अमावस्या हा दिवस लक्ष्मी मातेला सुद्धा प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी केलेल्या साफसफाईने तुमच्या घरातली नकारात्मकता जाईल, पण जी सकारात्मकता येणार आहे त्याच्यासाठी सुद्धा थोडेसे मार्ग अडकून राहतील. अशा पद्धतीने सांगितलं जातं की अमावस्येला कुठलीही साफसफाई करू नये, तर आदल्या दिवशी त्याची तयारी करून ठेवावी. दिवाळीत आपण दिवाळीच्या दिवशी साफसफाई करतो का नाही ना, आदल्या दिवशी किंवा आधीच करून ठेवतो त्याच पद्धतीने. तर बघा, आपल्याला आजची जी सेवा आहे, आजचा जो उपाय आहे जो मी तुम्हाला सांगणार आहे, हा उपाय ज्यांना कोणाला घरात अशा पद्धतीचा त्रास होतोय, जसं की तुम्हाला सांगते की तुमच्या घरात मुलं बाळं चिडचिड करतायत, तुमच्या घरात मोठ्यांना मान सन्मान मिळत नाहीये, तुमच्या घरात तुम्हाला स्वतःला मान सन्मान मिळत नाहीये, तुम्हाला मनो मनासारखी नोकरी लागत नाही, मनासारखा पगार मिळत नाहीये, मनासारखे पैसे घरात येत नाहीये, मनासारख्या गोष्टी घडत नाहीये, मुलाबाळांचे लग्न कुठेतरी अडकलेले आहे, मुलाबाळांना कुठेतरी त्रास होतोय, घरातली जी लक्ष्मी आहे तिला कितीही तिला कामं केले तर तिला सन्मान मिळत नाहीये, किंवा कुठल्याही पद्धतीने तुम्ही कोणत्याही गोष्टी केल्या, घरात नुसती चिडचिड होतीये, घरात बसूशी वाटत नाही, काहीतरी असं वाटतं की कोणीतरी काही केलंय, अशा भरपूर गोष्टी असतात ज्या पूर्णपणे नकारात्मकतेने भरलेल्या असतात. आपल्या मुलांवर चिडचिड होणे, नवऱ्यावर चिडचिड होणे, घरातल्यांवर चिडचिड होणे, थोड्या थोडक्या गोष्टींमध्ये भांडणं कटकटी होणे, वादविवाद होणे, सारख्या गोष्टी अशा होत असतील तर ह्या सगळ्या न ज्या हेतू असतात ह्या सगळ्या नकारात्मकतेला जाणाऱ्या गोष्टी असतात. तर आपल्याला आपलं घर जे आहे दर पंधरा दिवसांनी स्वच्छ करावं, दर आठ दिवसांनी एकदा मिठाच्या पाण्याने फरशी पुसावी आणि दररोज दररोज भीमसेनी कापूर हा घरात जाळावा. ह्याच्याने तुमच्या घरात भरपूर सकारात्मकता येईल. हे झाल्या नॉर्मल गोष्टी. पण तुम्हाला आता उपाय नक्की काय करायचा आहे तर तुम्हाला सोमवती अमावस्येला बघा शंकराच्या मंदिरात गर्दी भरपूर असेल, पण त्याचबरोबर जेवढ्या जास्ती जेवढं लवकर जाता येईल तेवढं लवकर जा. जर तुम्हाला जाणं शक्य नसेल भगवान शंकराच्या मंदिरात तर तुमच्या घरात सुद्धा तुम्ही ही सेवा केली तरीही चालेल, पण अतिउत्तम जर का तुम्ही शंकराच्या मंदिरातच जाऊन ही सेवा केली. जाताना काय करायचं आहे, एक लोटा जल घ्यायचं आहे, एक लोटा जल आणि त्या जलामध्ये काळे तीळ, म्हणजे तुम्हाला अगदी थोडेसे असे काळे तीळ घ्यायचे आहे आणि ते त्या पाण्यात टाकायचे आहे. ते टाक ते तुम्हाला तिथेच टाकायचे आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात तिथे जाणार, तिथे शिवलिंगाच्या तिथे तुम्ही जेव्हा पूजा वगैरे केली, बेलपत्र वाहिलं, फूल वाहिलं, चंदन लावलं, त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही पूजा वगैरे के तुमची झाली त्यानंतर तुम्हाला तुम तुम्ही आणलेलं लोटाभर पाणी त्यामध्ये काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे आणि त्या पाण्याचा अभिषेक भगवान शंकराच्या शिवलिंग पिंडावर शिवपिंडावर तुम्हाला अगदी हळूहळू पद्धतीने ओम नमः शिवाय म्हणत म्हणत ओम नमः शिवाय म्हणत म्हणत तुम्हाला ते पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. ते पाणी तुम्हाला तिथे शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. आणि ते केल्यावर जायचं तुम्हाला थोडंसं मंदिरातनं जेव्हा तुम्ही बाहेर येणार तेव्हा एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे जेव्हा कधी भोले शंकराच्या मंदिवर मंदिरावर मंदिरात तुम्ही जाणार तेव्हा येताना घरी परतताना मंदिराच्या मंदिराच्या आपण म्हणतो ना दारात किंवा तिथे परिसरात तिथे थोडा वेळ बसा आणि तिथे तुम्ही असं सांगा की हे भोले शंकरा, मी तुझ्यासमोर माझी ही ही गोष्ट घेऊन आलेलो आहे, माझ्या ह्या गोष्टी पूर्ण कर. अशा पद्धतीने तिथं विनंती करून त्यांच्या तिथे बसून नुसतं जायचं, पूजा करायची आणि घरी यायचं असं करायचं नाही. जायचं तिथे बसायचं, डोळे मिटून जरा वेळ बसायचं. तुम्हाला येत असेल एखादा समजा एखादा स्तोत्र किंवा काही तिथे पठण करा, जरा वेळ बसा आणि मग या. लगेच झालं झालं आले आले असं करू नका. थोडंसं तिथे जाऊन तुम्हाला पूजाविधी वगैरे करायची आहे. पूजाविधी म्हणजे आपली साधी साधी वगैरे, आणि ते पाणी वगैरे तुम्ही अर्पण केलं की त्यानंतर थोड्या वेळ भोले शंकराच्या आपण म्हणतो परिसरात उंबऱ्यावर तिथे जवळ बसायचं आहे. भोले शंकराला तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला तुमच्या घरी यायचं आहे आणि तुमच्या घराच्या उंबऱ्याला हात हात लावून जो हात जोडून मग घरात तुम्हाला पाय ठेवायचा आहे. मंदिरात जाणं शक्य नसेल तर ही सेवा घरातल्या शिवपिंडीवर करावी, त्याच्याने तुम्हाला सुद्धा छान परिणाम मिळतील. त्यामुळे अशा पद्धतीने बघा, भगवान शंकर जे आहे ते आपल्या पितरांचे दैवत आहे. त्यामुळे आपल्या पितरांना जर का आपल्याला आनंदी ठेवायचं असेल तर आपल्याला भगवान शंकरांना सुद्धा आनंदी ठेवायचं आहे. आवर्जून लक्षात ठेवा की पि-, आपल्याला पितरांना जर का आनंदी ठेवायचं असेल, आपल्याला कोणतेही त्रास आपल्या मागे नको, कारण आपले पित्र बघा ते गेल्यानंतर त्यांची आत्मा इथेच असते, कारण ते कशा ना कशासाठी ते शोधत असतात, ते विचार करतात की मला तुम्ही अजून आठवण करता की नाही. त्या पद्धतीने त्यांना दर अमावस्या पौर्णिमेला त्यांना त्यांचं स्मरण करा, त्यांच्या नावाने दक्षिण दिशेला रोज जमलं तर रोज, नाहीतर अमावस्या पौर्णिमेला त्यांच्यासाठी एक दिवा लावा, दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवा लावा, मोहरीचं तेल वापरा. अशा पद्धतीने तुम्ही केल्यास तुम्हाला भरपूर भरपूर रिझल्ट छान मिळतील. तुमच्या घरात कुठल्याही प्रकारची नकारात्मकता आत शिरू शकणार नाही, कारण पित्र स्वतः तुमच्या घराला एक संरक्षण तयार करतील आणि तुमच्या मागच्या सगळ्या पीडा ते कायमची दूर करतील. अशा पद्धतीने आजची माहिती एवढीच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजची माहिती एवढीच. स्वामीचरणी अर्पण करते आणि तुमचा निरोप घेते. श्री स्वामी समर्थ.